श्लोक तेरावा. यज्ञशिष्टाशिनः सन्तो मुच्यन्ते सर्वकिल्बिषैः भुञ्जते ते त्वघं पापा ये पचन्त्यात्मकारणात्. अर्थ, यज्ञ करून राहिलेल्या भागाचा उपभोग घेणारे सज्जन सर्व पापांपासून मुक्त होतात, पण जे केवळ स्वतःसाठीच अन्न शिजवतात ते पापी व खरोखरच जणू पापच भक्षण करतात. विवरण: यज्ञ करून बाकी राहिलेल्या भागाचे सेवन करणारे सर्व पापापासून मुक्त होतात. वरच्या श्लोकात सांगितल्याप्रमाणे देवांना त्यांचा भाग देऊन मग आपण उपभोग घ्यावा. तसे न करणारा चोरच ठरतो. रोजच्या दैनंदिन व्यवहारात भोजनाचा विचार केला असता भोजनापूर्वी देव, अतिथी, भूतमात्र यांचा विचार करून देवाला नैवेद्य समर्पण केल्यानंतर सर्वांचे भोजन झाले की नाही हे घरातील प्रमुखांनी पाहायचे असते. यामध्ये घरातील व्यक्तीचा जो समावेश आहे त्यात नोकर चाकर यांचाही समावेश आहे. आपल्या इथे कसं होतं की आपण स्वतः पोटभर खातो आणि मग उरलं तर किंवा आपल्याला नको असेल तरच आपण नोकरांना देतो. यज्ञशेष भक्षण करणे म्हणजे इतरांना इतरांवर महान उपकार करणे. मात्र ही गोष्ट सहज घडली पाहिजे. त्यात उपकार करतो ही भावना असताच कामा नये. तो स्वभाव झाला पाहिजे. यामध्ये कृत्रिमता किंवा अहंभाव नको. यज्ञ प्रजेबरोबर उत्पन्न झाला असे प्रजापती सांगतात. श्लोक दहाव्यात आपण ते पाहिलेलं आहे. कारण तो सहज आहे. अशा रीतीने जे आपला स्वभाव यज्ञरूप बनवतील तेच सर्व पापापासून मुक्त होतील. हाच विचार यजुर्वेदात सांगितला आहे. त्यात असं सांगितलं आहे की दान करून उपभोग घे, लोभ धरू नकोस. हे धन कोणाचे आहे? तर खरे तर हे सर्व धन संपत्ती ही सर्व जनतेची आहे. ती लोककल्याणार्थ खर्च करून आपल्या गरजेपुरते स्वतःजवळ ठेवावे. पण गरज आणि हाव यातील फरक मात्र कळलाच पाहिजे. एका माणसाला किती जमीन लागते अशी एक टॉलस्टॉयची गोष्ट आहे आणि याचे उत्तर असे आहे की फक्त सहा फूट माणसाला जमीन लागते आणि प्रत्येकाने संग्रह करताना हे लक्षात ठेवावे. याचा अर्थ असा आहे की जाताना म्हणजे आपल्या जेव्हा मृत्यू होतो तेव्हा जाताना आपल्याबरोबर काहीही येत नाही आणि हे सर्वांनी लक्षात ठेवावे. म्हणून अधिक गोष्टीचा लोभ धरू नये. लोभाचे फळ सर्वनाश असते. केवळ स्वतःच प्रत्येक गोष्टीचा उपभोग घेणाऱ्याला भगवंत चोरच म्हणतात.
कारण आपल्याला जे मिळते, आपण जे मिळवतो त्यात अनेकांचा सहभाग असतो. आपल्याला अनेक लोक सहकार्य करत असतात. म्हणूनच अनेकांचे उपयोगी पडले पाहिजे. आपल्या उत्पन्नातील कमीत कमी दहावा भाग असेल तो धर्माचे, समाजाचे कार्यासाठी खर्च करावा आणि असे धर्मवचन पण आहे. आपल्या सर्व संतांनी हीच गोष्ट सांगितली आहे. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा, असे तुकोबा सांगतात. समर्थ रामदास स्वामी टाकळी येथे तपश्चर्या करीत असताना मिळालेल्या भिक्षेचे तीन भाग करीत असत. एक गाईला, एक माशांना व एक स्वतःला. त्यांचे या कृतीत गीतेच्या या उपदेशाचेच पालन दिसून येते. ज्ञानदेव म्हणतात, स्वधर्मे जे अर्जे ते स्वधर्मेची विनियोगीजे, मग उरे ते भोगीजे संतोषेसी. आणि असे करणाऱ्याची सर्व पापे नाहीशी होतात. मात्र जे असे वागत नाहीत, जे केवळ देह इंद्रियांचे लाड करण्यात व उपभोग घेण्यात मग्न असतात, ते सर्व पापाचे धनी होतात. इंद्रिय रुची सारिखे करविती पाकनिके, ते पापिये पातके सेवती जाण, असंही ज्ञानदेवांनी सांगून ठेवलंय. खरे तर अन्नाने यज्ञ सिद्धीस जातो, परमेश्वर संतुष्ट होतो. ते अन्न सामान्य नाही, जे केवळ पोट भरण्याचे साधन नाही, ते ब्रह्मरूप आहे, कारण ते सर्व जगाचा जीवन हेतू आहे. म्हणूनच म्हणतात, जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म. इथे थांबूया.